आज आपण इथे ना झटपट होणारा चटपटीत असा तवा पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर तवा पुलाव सगळ्यांच्याच आवडीचा आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खायला आवडतो. आणि या तवा पुलावाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता, सकाळच्या जेवणासाठी बनवू शकता, मुलांच्या टिफिनला बनवू शकता किंवा पार्टीसाठी सुद्धा तुम्ही तवा पुलाव बनवू शकता. इतका हा झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारा असा पदार्थ आहे. त्याचबरोबर ना तुम्ही जर कधी पावभाजी खायला बाहेर गाड्यावर गेला असेल ना तर तुम्ही बघितलं असेल जनरली पावभाजीच्या गाड्यावर आहे ना नेहमी हा तवा पुलाव मिळतो. पावभाजी मसाला वापरून आणि काही भाज्या वापरून आहे ना झटपट असा हा तवा पुलाव बनवला जातो. त्यामुळे आपणही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे बनवणार आहोत झटपट होणारा असा तवा पुलाव. तर तवा पुलाव बनवण्यासाठी इथे साहित्य काय घेतलेले आहे ते पाहूया. साहित्यामध्ये मी इथं 2 वाटी असा हा राईस शिजवून घेतलेला आहे. हा दावतचा बासमती राईस आहे, लॉंग ग्रेन, तो मी इथं वापरते. त्याचा तवा पुलाव मस्त बनतो. सोबतच इथं साहित्यामध्ये मी घेतलेला आहे 1 वाटी फ्रेश मटार. आत्ता बाजारात फ्रेश मटार अवेलेबल आहेत, नसतील तर तुम्ही फ्रोझन मटारही घेऊ शकता. सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, बारीक कट केलेले 2 कांदे आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. त्याचबरोबर इथं मी घेतलेले आहे आलं लसणाची पेस्ट, पावभाजी मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे आणि सोबतच इथं घेतलेले आहे हळद, चवीपुरतं मीठ आणि लिंबाचा रस. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना तवा पुलाव बनवण्यासाठी आपण काय करणार आहोत की आपल्याकडे घरात मोठा तवा अवेलेबल नसतो. म्हणजे तुम्ही जर पावभाजीच्या गाड्यावर बघितलं असेल ना तर तिथं मोठ्या तव्यावरच ते बनवलं जातं. पण आता घरात हा तवा अवेलेबल नाही तर आपण हा राईस कढईत बनवणार आहोत. कढई मात्र छान जाडबुडाची घ्या आणि कढई चांगली तापल्यानंतर आपण यात ॲड करणार आहोत थोडंसं तेल आणि 2 चमचे बटर. आता हा तवा पुलाव तुम्ही नुसत्या बटरमध्येही बनवू शकता किंवा थोडंसं तेल आणि बटर असं वापरूनही बनवू शकता. दोन्ही पद्धतीने छान लागतं. बटर टाकल्यानंतर लगेच हलवून घ्यायचं, कारण बटर पटकन जळतं आणि ते अगदी काळपट होतं. तर तसं काही होऊ नये म्हणून पटकन हलवून घ्यायचं आणि लगेचच यामध्ये मी कांदे ॲड केलेले आहेत. आणि आता हे कांदे आहे ना आपल्याला छान मऊसूत होईपर्यंत, म्हणजे साधारणतः याचा गुलाबी रंग येईपर्यंत आहे ना अगदी मंद गॅसवरती छान परतून घ्यायचे आहे. त्यामुळे अजिबात घाई करायची नाही, गॅसची फ्लेम हाय ठेवू नका. अगदी मंद गॅसवर कांदा छान शिजू द्या, म्हणजे त्याची चव आहे ना पुलावला तेवढी छान लागते. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता हळूहळू हा कांदा आहे ना हलकासा रंग बदलत चाललेला आहे. अजून एक 4 ते 5 मिनिटं आपण छान मंद गॅसवरती हा कांदा असा शिजवून घेणार आहोत. तर एक 4 ते 5 मिनिटांनंतर बघूया.
हे बघा, इथे 4 ते 5 मिनिटांनंतर कांदाही छान गुलाबी झालेला आहे. आता यात मी ॲड केलेला आहे आलं लसणाची पेस्ट आणि ही आलं लसणाची पेस्ट आहे ना, याचा कच्चा वास जाईपर्यंत आपण एक 2-3 मिनिटं छान परतून घेणार आहोत. खूप जास्त नाही, पण फक्त ह्याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे. तर हे बघा, 2-3 मिनिटं झालेली आहेत आणि ही आलं लसणाची पेस्ट आहे ना, ही छान मी परतून घेतलेली आहे. आता यामध्येच आपण ह्या भाज्या ॲड करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी टोमॅटो ॲड केलेला आहे, सिमला मिरची आणि फ्रेश मटार. आता हे सगळं आहे ना आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. ह्या भाज्या 2-3 मिनिटे ह्या भाज्या आपण परतून घेणार आहोत. ह्या भाज्यांचं मॉइश्चर कमी झालं पाहिजे, थोड्याशा त्या शिजल्या गेल्या पाहिजेत. तर टोमॅटो इथं मी खूप जास्त असं शिजवून घेत नाही, हा भाज्यामध्येच मी छान तो शिजवते, म्हणजे तो खूप असा हे होत नाही, चवही त्याची वेगळी लागत नाही, मशी होत नाही खूप वेगळं असं. त्यामुळे असं भाज्यांबरोबरच तो छान शिजवून घ्यायचा. आता इथं भाज्या छान परतल्यानंतर मी इथं थोडीशी हळद ॲड केलेली आहे आणि हळद ॲड केल्यानंतर सुद्धा एक 2-3 मिनिटं आपण हे तेलात छान परतून घेणार आहोत, कारण हळदीमुळे ह्या भाज्या शिजण्यास मदत होणार आहे. तर इथे बघा, इथे 2-3 मिनिटं झालेले आहेत आणि भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता यामध्ये मी ॲड केलेला आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर, त्याचबरोबर पावभाजी मसाला आणि हे मसाले सुद्धा आहे ना एक 2-3 मिनिटं छान परतून घेणार आहे. याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे. 2-3 मिनिटं छान परतून घेतल्यानंतर आहे ना यात आपण शिजवलेला राईस ॲड करणार आहोत. पण हे बघा, हा मसाला आहे ना सगळ्या बाजूने छान परतला गेला पाहिजे, या भाज्यांना छान लागला गेला पाहिजे. त्यामुळे हे 2-3 मिनिटं आपण असं छान परतून घेणार आहोत. अगदी झटपट होणारा हा तवा पुलाव आहे, त्यामुळे तुम्ही केव्हाही बनवू शकता. आता इथे बघा, इथे मसाला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये मी ॲड करणार आहे शिजलेला हा राईस. तर तवा पुलाव बनवताना ना राईस शक्यतो 1-2 तास तरी आधी शिजवून ठेवा, म्हणजे त्यावेळी ना तो असा छान मोकळा सुटसुटीत होईल. लगेच राईस शिजवून तुम्ही लगेच जर त्याचा तवा पुलाव बनवता तर थोडासा तो ओलसर असा गिजगा बनतो. त्याच्यामुळे शक्यतो तवा पुलाव बनवताना ना राईस हा 1 तास आधी शिजवून घ्या. आणि इथे बघा, इथे ना भाज्यांमध्ये हा राईस ॲड केल्यानंतर सगळा आपण छान मिक्स करून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता रंगसंगती काय सुरेख आलेली आहे. मस्त असा हा तवा पुलाव रेडी आहे. या स्टेजला मी इथं चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. तर आता तांदूळ शिजवताना सुद्धा मी थोडंसं मीठ ॲड केलेलं होतं, त्यामुळे ना तुम्ही पण चेक करून बघा की किती गरजेचं आहे, गरज असेल तरच मीठ घाला. आणि आता हा तांदूळ कसा शिजवायचा, तर आपण बिर्याणीला कसा राईस शिजवतो ना अगदी तसाच हा राईस आपल्याला बनवून घ्यायचा आहे. कुकरला शिजवू नका, नाहीतर तो फारच चिकट होईल आणि काहीतरी वेगळाच होईल. शक्यतो जसा बिर्याणीला शिजवला जातो ना तसाच तांदूळ शिजवून घ्या. आणि त्यानंतर आहे ना हे बघा, सगळ्यात शेवटी इथे मी लिंबाचा रस ॲड केलेला आहे.
मस्त चटपटीत चव येते ह्या लिंबाच्या रसामुळे. लिंबाचा रस ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा 2-3 मिनिटं छान परतून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता किती तो मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि अगदी तुम्ही गाड्यावर जसा तवा पुलाव खाताना अगदी सेम तशीच चव घरच्या घरी सुद्धा बनते. त्यामुळे अजिबात बाहेर जाऊन तवा पुलाव खाऊ नका, घरच्या घरी अगदी झटपट असा बनतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथे बघा, इथं आपला हा तवा पुलाव आहे ना खाण्यासाठी रेडी झालेला आहे. मस्त ह्याला वाफ येत आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात शेवटी इथं मी गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर ॲड केलेली आहे. तवा पुलाव आपला रेडी झालेला आहे. आपण हा तवा पुलाव सर्व करून घेऊया. तर हे बघा, मस्त असा इथं हा तवा पुलाव अगदी झटपट बनलेला आहे. तुम्ही बघू शकता कमी वेळात आणि अगदी कमी खर्चात बनतो. त्यामुळे तुम्ही बाहेर जाऊन तवा पुलाव खाण्यापेक्षा घरच्या घरी खा, कारण घरी बनवलेला तवा पुलाव कधीही चांगला. त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच वेगवेगळ्या आणि चटपटीत रेसिपीसाठी आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.